नमस्कार मित्रांनो, हाय यूट्यूब मामा. खरंच बहीण भावांनो, आईसाहेबांनी माझी व्हिडिओ पोस्ट केली आणि ते माझ्या चॅनलला इतकं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला लागले, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. असंच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करत जा बहीण भावांनो. तुमच्या सपोर्टचीच गरज आहे मला. खरंच बहीण भावांनो, तुम्ही इतकं चॅनलला सपोर्ट म्हणजे लाईक वगैरे शेअर करता, त्यापासून मला म्हणजे खूप छान वाटते. आणि आईसाहेब बहीण भावांनो त्यापासून घरी आलेत ना, तेव्हापासून एकदम मन आहे ना की बहीण भावांनो, आईसाहेब त्या म्हणजे घरी येऊन गेले ना, तेव्हापासून ना घर एकदम असं छान आणि इतकं म्हणजे एकदम भारी वाटलं लागलं ना, प्रसन्न झालंय ना बहीण भावांनो. खरंच म्हणजे खूप म्हणजे खूप प्रसन्न झालेलं आहे. आणि माझे मुलं आहेत ना, तेव्हा मी आईसाहेब म्हणते ना त्यांना, तर तेव्हापासून माझे मुलं आहेत ना, मम्मी आईसाहेब कुठे आहे, मम्मी आईसाहेब कुठे आहे, असं बोलतात ते माझ्या बहीण भावांना. त्यांना 3 वर्ष त्यांना कळतं ना, त्या दिवशी आईसाहेबांनी आवाज दिला ना, स्वराज विरा स्वरा इकडे म्हणून, तेव्हापासून ते नुसतं म्हणतात की मम्मी आईसाहेब कुठे, मम्मी आईसाहेब कुठे, पाहुणे कुठे गेले, असंच करतात ते. तर बहीण भावांनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब प्लीज करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे बहीण भावांनो. तर सबस्क्राईब करा माझ्या बहीण भावांनो, मित्रांनो, मला एवढंच बोलते मी. धन्यवाद.